नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? लक्ष्मीच्या पावलांनी फेम आदित्य चांदेकर म्हणजेच अभिनेता अक्षर कोठारीने गुपचूप लग्न उरकले आहे. अभिनेत्याने थेट सोशल मीडियावर फोटो शेअर करत चाहत्यांना सुखद धक्का दिला. त्याने लग्न सोहळ्यातील काही गोड क्षण शेअर केले. अक्षरने सानिका खासनीस हिच्याशी लग्न केले असून त्याने शेअर केलेल्या पोस्टमध्ये असे सांगितले आहे की ती त्याची बालपणीची मैत्रीण आहे. अक्षरने त्याच्या आयुष्यातील या खास दिवसाचे फोटो शेअर करत लिहिले, then, now and always. अभिनेत्याने या पोस्टसाठी हॅशटॅग बचपन का प्यार असा हॅशटॅग वापरला आहे. त्यावरून सारिका आणि अक्षर यांचे बालपणीचे प्रेम आता लग्नापर्यंत पोहोचल्याचे म्हणता येईल. याशिवाय अभिनेत्याने शेअर केलेल्या पोस्टमध्ये हॅशटॅग हा त्याच्या वेडिंग हॅशटॅगसाठीही वापरला आहे. अभिनेत्याने सारिकाविषयी लिहिताना फर्स्ट क्रश फर्स्ट लव्ह असा उल्लेख हॅशटॅगमध्ये केला आहे. बालपणीची मैत्रीण ते लग्नापर्यंतचा त्याचा हा प्रवास पाहून चाहत्यांकडून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. अक्षरसोबत काम केलेल्या सहकलाकारांनीही अभिनेत्याला शुभेच्छा दिल्या आहेत. अक्षरने शेअर केलेल्या फोटोमध्ये त्याने पांढऱ्या रंगाचा ब्लेझर सूट परिधान केला आहे, तर सारिका अबोली रंगाच्या साडीमध्ये दिसली. तिने पारंपरिक दागिने परिधान केले आहेत. त्यामुळे त्यांचे लग्न पारंपरिक पद्धतीने झाले की नोंदणी पद्धतीने हे या फोटोमधून स्पष्ट झालेले नाही. एका फोटोत मात्र अभिनेता त्याच्या नववधूच्या मंगळसूत्राकडे निरखून पाहताना दिसला. या सगळ्याच फोटोंमधून त्यांची रोमॅन्टिक केमिस्ट्री स्पष्टपणे दिसून येत आहे.